मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्नाक्षताच्या या सामाजिक प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लग्न जुळविण्यासाठी, कारण लग्न जुळत नाहीत ही सगळ्याच समाजाची सार्वत्रिक अशी समस्या झालेली आहे आणि त्याच्यासाठी मग जे काही आपले पारंपरिक पद्धतीचे उपाय असतील तर त्याच्यासाठी प्रयत्न करून पाहायला काही हरकत नसावी. लग्न जुळत नाहीत जुळत नाहीत असं म्हणून निराशावाद स्वीकारणे किंवा नकारात्मक भावना मनामध्ये निर्माण करणे हे उचित ठरणार नाही. तर मग अशा स्थितीमध्ये या माध्यमातून लग्न जुळविण्याचे जे काही पारंपरिक उपाय आहेत तर त्यावर आपण सातत्यानं चर्चा करत असतो आणि या माध्यमातून एका वधूवर परिचय मेळाव्याची माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. जर तुमचा तिथे जाण्याचा योग आला, जर तुमच्या ते जवळपास असलं तर तुम्ही जाऊन त्याचा लाभ घ्यायला हरकत नसावी. बाकी सगळ्या पद्धतीनं सगळ्या तऱ्हेनं प्रयत्न करून पाहायला हरकत नसावी असं आमचं म्हणणं आहे. आम्ही जे याबाबतचे काही उपाय सांगितलेले असतात तर ते उपाय याही व्हिडिओमध्ये सांगत आहोत की पहिल्यात सगळ्यात महत्त्वाचा जो आपला पारंपरिक उपाय आहे लग्न जुळविण्यासाठी, तर आपण आपल्या वागण्यामध्ये चालण्या बोलण्यामध्ये बदल करून घेणं गरजेचं आहे. सगळ्यांशी प्रेमानं वागायला पहिल्यांदा शिकलं पाहिजे. त्याच्यानंतर आपले जे काही नातेवाईक, सोयरे धायरे यांच्या सोबत जर काही आपले चांगले रिलेशन असतील, वाईट रिलेशन असतील तर त्या वाईट रिलेशनला पुन्हा सुधारण्याचा प्रयत्न करा, त्यांच्यासोबत गोडगोड राहण्याचा प्रयत्न करा आणि सगळेजण एकमेकांसोबत प्रेमानं परस्पर संवादानं राहण्याचा प्रयत्न करा. त्याच्यातून आपली लग्न जुळण्यास मदत होते किंवा सोयरा धायरा, भाऊबंद, मित्र, नातेवाईक हीच लोक आपल्यासाठी स्थळं आणू शकतात. म्हणून मग आपण गरीब असो किंवा श्रीमंत असो, श्रीमंतासाठी पुढे पुढे करणारे अनेक असतात, मात्र गरिबांचा कोणी वाली नसतो, तर त्या दृष्टीने ते प्रयत्न करायला हरकत नसावी. दुसरीकडे जो काही व्हॉट्सअपचे ग्रुप असतील, मग तो ग्रुप स्वतःचा असो किंवा दुसऱ्याचा असो, तर त्याचा विनाकारण कचरा करू नका. उगीच जॉईन झाल्या झाल्या कुठलेही हाय हॅलो इतर मेसेज, मुलीचा एखादा बायोडाटा आला तर अपेक्षा काय, ही सामाजिक सभ्यता जी आहे तर ती सामाजिक सभ्यतेच्या नुसार आपण कसं वागलं पाहिजे तर ते आधी ठरवलं पाहिजे आपण. मग विनाकारण अपेक्षा काय किंवा एखाद्या मुलीकडच्यांना किंवा पालकांना फोन करायचा आणि कुठली तरी शिवराळ भाषा वापरायची हेही योग्य ठरत नाही. तर आपण सामाजिक सभ्यतेच्या हिशोबानं दादा भैया काका जे कधी उचलत असेल तर आपण चांगलं बोलण्याचा, चांगला संवाद करण्याचा प्रयत्न जर केला तर नक्कीच प्रतिसाद मिळतो असा आमचा अनुभव आहे. तुमचा अनुभव यापेक्षा वेगळा असू शकतो. तर तुमचा काही नवीन अनुभव असेल किंवा तुमच्या काही सूचना असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही आम्हाला कळवल्या पाहिजे. दुसरीकडे ज्या काही विवाह संस्था असतील आपल्या परिचयातल्या, तर त्या परिचयातल्या विवाह संस्थेसोबत सुद्धा आपण संपर्क करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यांची जर काही 100, 200, 500 फी असेल तर त्याला फसवणूक म्हणता येणार नाही. मात्र या बदल्यात 100 बायोडाटे टाकतो किंवा चॅटिंग होईल तर डेटिंग होईल, ह्या मॅट्रिमोनियल साईटच्या ज्या काही जाहिराती असतात टीव्हीवर, मोबाईलवर ज्या येतात, इथे हमखास लग्न जुळते, तर ह्या फसव्या असतात, याच्यावर भरोसा ठेवू नका. आणि ह्या ज्या काही आपल्या जवळपासच्या जे काही वधूवर परिचय मंडळ असतील तर त्याच्यासोबत संपर्क करण्याचा प्रयत्न करा. आणि हाही एक गैरसमज काढून टाका की आपण जर सामान्य गरीब कुटुंबातील असू तर आपण कुठेतरी पैसे देऊ, मुलीकडच्यांना लाख 2 लाख रुपये देऊ किंवा एखाद्या दलाला 5-50 हजार रुपये देऊ, तर याच्यातून 90% आतापर्यंत फसवणुकीत झालेल्या आहेत. किंवा आपण समजा मराठवाड्यातले असू, मुलगी एखादी विदर्भातली असेल, त्यांच्या आपल्यामध्ये 100, 200, 500, 300, 400 किलोमीटरचं अंतर असेल तर अशा ठिकाणीही लग्न जुळत नसतात. लग्न ही आपल्या नात्यागोत्यात, परिचयात, पूर्ण चौकशी अंती आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात किंवा फार तर शेजारच्या जिल्ह्यात अशातच लग्न जुळत असतात. सोयीर संबंधात लग्न जुळत असतात, कारण अजूनही लोक बारकाईनं पाहणारी खूप आहेत. तर तेव्हा अशा गोष्टींसाठी भ्रमित होऊ नका. आणि सगळ्यात महत्वाचं जो काय आहे तर जो काही वधूवर परिचय मेळाव्याचा जो काही माहिती आम्ही देणार आहोत, तर तुमच्या ओळखीत जर काही अशा विवाह संस्था असतील, त्या चांगल्या पद्धतीनं काम करत असतील तर त्याची माहिती आम्हाला द्या. त्यांच्या सुद्धा माहिती आम्ही इतरांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. बाकी जे काही दलाल असतील, फसवणूक करणार असतील तर त्यांच्याशी आपण फसायचं की नाही हे आपलं आपल्याला ठरवता आलं पाहिजे. एक सगळे सोयरे वधूवर सेवा केंद्र आहे, त्यांचा सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं एक वधूवर परिचय मेळावा सकल मराठा समाजासाठी परिचय मेळावा आणि थेट भेट मेळावा आयोजित केलेला आहे. त्यांचं काहीतरी शुल्क सुद्धा आहे. तर त्यांचे जे संपर्क क्रमांक आहेत तर ते खाली आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, त्यांना संपर्क करूनच आपण त्या ठिकाणी जावं. जो काही मेळाव्याचं ठिकाण आहे तर दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 9 ते 3 या वेळात त्यांनी हा मेळावा ठेवलेला आहे. 23 नोव्हेंबर ही रविवार दिनांक 23 नोव्हेंबर 2025 ही त्या मेळाव्याची तारीख आहे. आणि जे काही मेळाव्याचं ठिकाण आहे तर स्वयंवर मंगल कार्यालय, न्यू सातुरा भक्त निवास, नवीन सोलापूर रोड, रिलायन्स पेट्रोल पंपासमोर, श्री क्षेत्र पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथे या विवाह मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. तर हे पंढरपूर हे आपलं सगळ्यांचं तीर्थक्षेत्र आहे. तर त्या ठिकाणी त्यानिमित्ताने जर गेले तर विठ्ठलाचं, पांडुरंगाचं दर्शन करण्याचा सुद्धा योग येईल. तर ज्यांना शक्य असेल त्यांनी गेलं पाहिजे. आणि विशेषतः मुलींकडचे जर असतील कोणी स्थळाचे तर त्यांनी सुद्धा आम्हाला वैयक्तिक माहिती टाकली पाहिजे. त्यांचा सुद्धा आम्ही तुमच्या नियम अटीच्या अधीन राहून परिचय देण्याचा प्रयत्न करू. मुलांच्या सुद्धा काही परिचय द्यायचे असतील व्हिडिओच्या माध्यमातून तर त्यांनी सुद्धा वैयक्तिक माहिती आम्हाला टाकली पाहिजे. मेल ID, आमचे संपर्क क्रमांक आमच्या मराठा लग्न अक्षदा या ऍप्लिकेशनवर आहेत.
प्ले स्टोअरला ते उपलब्ध आहे. त्याच्यानंतर गुगलवर सुद्धा आपण ॲप.लग्नअक्षदा.com जर टाईप केलं तर तिथे तुम्हाला त्याची लिंक ओपन होईल, आमची वेबसाईट ओपन होईल. तर या पद्धतीनं आपण संपर्क केला पाहिजे. धन्यवाद.